नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Lucentमधील नवीन चॅप्टर बघणार आहोत, वर्ल्ड हेरिटेज साइट्स म्हणजे जागतिक वारसा स्थळे. तर रेल्वे, RRB, SSC या परीक्षांमध्ये या टॉपिकवर एक प्रश्न हमखास येतो, त्यामुळे बघूया वर्ल्ड हेरिटेज साइट्स. तर UNOची जी सिस्टर संस्था आहे युनेस्को, तर त्या युनेस्कोमार्फत जगात जागतिक वारसा स्थळं असे नेमून दिली जातात, कारण त्यांचं संवर्धन होण्यासाठी, तो वारसा जपला जावा यासाठी वर्ल्ड हेरिटेज साइट्स आहेत. तर जगात अशा एकूण 1223 वर्ल्ड हेरिटेज साइट्स आहेत, 1223. तर भारतात आहेत 42 आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत 6. तर भारतातल्या सर्व वर्ल्ड हेरिटेज साइट्स आपण आता बघणार आहोत. तर बघूया. तर पहिली जागतिक वारसा स्थळ आहे अजिंठा लेणी. तर अजिंठा लेणी आहे महाराष्ट्रामधील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. तर त्याच बाजूला आहे वेरूळची लेणी, जी महाराष्ट्रामध्येच छत्रपती संभाजीनगर लेण्यामध्ये. या दोन स्थळांना भारतातून पहिल्यांदा जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाला होता. त्यानंतर उत्तर प्रदेशमधील आग्र्याचा किल्ला, उत्तर प्रदेशमधील जो आग्र्याचा किल्ला आहे आणि उत्तर प्रदेशमधीलच ताजमहल, तर हे दोन वेगवेगळे, आग्र्याचा किल्ला आणि ताजमहल हे वेगवेगळे. तर ताजमहल आग्र्यामध्येच आहे. त्यानंतर नेक्स्ट बघूया, ओडिसामधील जे सूर्यमंदिर आहे कोणार्कमधील, ते सुद्धा एक जागतिक वारसा स्थळ आहे. त्यानंतर तामिळनाडूमधील महाबलीपुरम यातील स्मारकांचा समूह आहे. तामिळनाडूमधील महाबलीपुरम या शहरामध्ये काही स्मारकांचा समूह आहे, तो पण वर्ल्ड हेरिटेज साइट्समध्ये येतो. त्यानंतर नेक्स्ट, आसाममधील एक शिंगी गेंडा, आता बघा चित्रामध्ये दिसत आहे तुम्हाला, ही जी एक शिंगी गेंडा आहे त्याचं एक अभयारण्य आहे काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, तर ते सुद्धा जागतिक वारसा स्थळामध्ये आहे. तसेच आसाममधील आणखी एक अभयारण्य आहे की मानस वन्यजीव अभयारण्य, तर ते कशासाठी फेमस आहे, ते आहे हत्तींसाठी. त्यामुळे आसाममधील हे दोन खूप महत्त्वाचे, ते पण लक्षात ठेवा. त्यानंतर गोव्यामधील चर्च आणि कॉन्व्हेंटचा जो समूह आहे, गोव्यामधील चर्च आणि कॉन्व्हेंटचा जो समूह आहे त्यांना पण जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळालेला आहे. त्यानंतर राजस्थानमधील केवलदेव राष्ट्रीय उद्यान म्हणजे पक्षी अभयारण्य, भारतामधलं सर्वात मोठं पक्षी अभयारण्य आहे केवलदेव राष्ट्रीय उद्यान, ते राजस्थानमध्ये, त्याला सुद्धा जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळालेला आहे. त्यानंतर मध्य प्रदेशमधील खजुराहोचे स्मारक, बघा ते मध्य प्रदेशमधील खजुराहो एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी खूप जुन्या अशा वास्तुकला आहे. बघा हे किती म्हणजे सुंदर नक्षीकाम केलेलं आहे, तर त्या खजुराहोचं पण जागतिक वारसा स्थळाच्या यादीत नाव आहे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्राच्या बाजूला हम्पी म्हणून आहे, तर त्या हम्पीमध्ये विविध मंदिरं किंवा स्मारक यांचा समूह, त्यालाच हम्पी स्मारक समूह असं म्हणतात, ते कर्नाटक राज्यामध्ये आहे, ते सुद्धा जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये आहे. नेक्स्ट, आता उत्तर प्रदेशमध्येच बघा फतेपूर सिक्री म्हणजे सम्राट अकबराने म्हणजेच मुघल बादशाह अकबराने हे फतेपूर सिक्री हे शहर वसवलेलं आहे. तेच फतेपूर सिक्रीला जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये स्थान मिळालेलं आहे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबईच्या बाजूला एक बेट आहे, घारापुरी बेट, त्यामध्ये एलिफंटा केव्ज म्हणजे घारापुरी लेण्या, इथं भगवान शिवाचं जे लेणं आहे त्याला पण जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळालेला आहे. त्यानंतर आहे आपल्या कर्नाटकमध्ये पट्टडकल स्मारक समूह म्हणजे मंदिरं, हे वेगवेगळ्या समाध्या यांचा समूह आहे, तर ते पण एकदा बघून घ्या. त्यानंतर एक महत्त्वाचं आहे, तामिळनाडूमध्ये चोल वंशाचं राज्य होतं बघा. तर चोल वंशाच्या राजांनी जे मंदिरं बांधलेत त्यांचा संग्रहसुद्धा म्हणजे एक विशिष्ट शैलीने बांधलेले मंदिर आहेत, त्यामुळे त्यांचा संग्रहसुद्धा वर्ल्ड हेरिटेज साईट्समध्ये आहे. त्यानंतर बघा आपल्या सर्वांना माहिती आहे की सुंदरबन राष्ट्रीय उद्यान म्हणजे भारताचा जो राष्ट्रीय प्राणी आहे बेंगॉल टायगर, तर तो कुठे राहतो? पश्चिम बंगालमधील सुंदरबन या अभयारण्यात राहतो. तर ते सुंदरबन हे अभयारण्यसुद्धा जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये आहे. त्यानंतर आपल्या उत्तराखंडमध्ये नंदादेवी नावाचं अभयारण्य आहे, तिथं फुलासाठी ते प्रसिद्ध आहे, फुलांचं अभयारण्य आहे, त्यामुळे ते सुद्धा जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये आहे नंदादेवी. आणि नंदादेवी हे पर्वत शिखर सुद्धा आहे. त्यानंतर मध्य प्रदेशमधील बुद्ध धर्माचं सांची स्तूप आहे. हे जे दिसतं आहे तुम्हाला हे मध्य प्रदेशमध्ये बुद्ध धर्माचं सांची स्तूप आहे, ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर अकबर बादशाहचा वडील हुमायूं याचे वडील यांचा मकबरा दिल्लीमध्ये आहे. हा जो फोटोमध्ये दिसत आहे त्यांचा मकबरा दिल्लीमध्ये आहे, ते सुद्धा एक विशिष्ट वास्तुकला किंवा वास्तुकला असल्यामुळे त्याला सुद्धा जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाला आहे. त्यानंतर दिल्लीमध्येच कुतुब मिनार आहे बघा. जसं हैदराबादला चार मिनार आहे तसं दिल्लीमध्ये कुतुब मिनार आहे, तो सुद्धा या यादीमध्ये आहे. त्यानंतर पश्चिम बंगालमध्ये दार्जिलिंग आहे, तिथला चहा फेमस आहे दार्जिलिंगचा. त्या ठिकाणी पर्वतीय प्रदेश असल्यामुळे त्या ठिकाणी एक विशिष्ट रेल्वे आहे, म्हणजे खूप खडतर भागामध्ये असणारी रेल्वे आहे, त्यामुळे त्याला भारतीय पर्वतीय रेल्वे म्हणून त्याचा यादीमध्ये समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर बिहारमध्ये भगवान गौतम बुद्धाचं महाबोधी नावाचं मंदिर आहे बोधगया या ठिकाणी. भगवान गौतम बुद्धाचं महाबोधी हे मंदिर बोधगया या ठिकाणी आहे, ते सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मध्य प्रदेशमधील भीमबेटका या गुहा, तर जे आदिमानव होते किंवा अश्मयुगीन म्हणता येईल, त्यांनी ज्या गुहेमध्ये चित्र काढले आहेत ते आज पण त्याच पद्धतीने आपल्याला ठळक दिसतात, त्यामुळे हे पण जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये समाविष्ट केलेले आहे. त्यानंतर गुजरातमधील चंपानेर पावागड पुरातत्व पार्क सुद्धा या यादीमध्ये समाविष्ट आहे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामधील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईमधील हे जे स्थानक आहे CSMT म्हणतो आपण त्याला शॉर्टमध्ये, ते सुद्धा त्याच्या विशिष्ट स्थापत्यशैलीमुळे जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये आहे. त्यानंतर नेक्स्ट आपलं दिल्लीमधील 15 ऑगस्टला जो भारताचे पंतप्रधान झेंडा फडकवतात तो लाल किल्ला, तो लाल किल्लासुद्धा जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये आहे. मुघल बादशाह शहाजहान याने हा लाल किल्ला बांधला होता. त्यानंतर आता बघा भारतामध्ये किती म्हणजे प्राचीन काळामध्ये विकास झाला होता. तर भारतामध्ये जयपूर या ठिकाणी अंतराळ संशोधन वेधशाळा होती. हे जंतर मंतर त्यालाच म्हणतात. राजस्थानमधील जयपूरमध्ये जंतर मंतर ही अंतराळ संशोधन वेधशाळा होती, ते आता पण आहे, ते सुद्धा जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये आहे. त्यानंतर आता आपल्या महाराष्ट्रातून जो सह्याद्री पर्वत, तोच पुन्हा गोवा, कर्नाटक आणि तामिळनाडू आणि केरळ या राज्यातून जो जातो सह्याद्री पर्वत, त्यालाच आपण पश्चिम घाट म्हणतो. तर हे जगातील जैवविविधतेचं एक खूप मोठं उदाहरण आहे व ते एक हॉटस्पॉट आहे. त्यामुळे याला सुद्धा जतन करण्यासाठी जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देण्यात आला आहे. त्यानंतर राजस्थानमध्ये हिल फोर्ट्स म्हणजे पर्वतावरील किल्ले जे असतात त्यांना सुद्धा एक या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आले. त्यानंतर हिमाचल प्रदेशमधील ग्रेट हिमालयन नॅशनल पार्क म्हणजे हिमाचल प्रदेशामध्ये जो हिमालय पर्वत आहे त्याचा एक राष्ट्रीय अभयारण्य आहे, तर त्याचा सुद्धा समावेश यामध्ये केला आहे. तर आता भारतातील आपले जे नोटा आहेत त्या कोणत्या नोटावर राणी की वावचा फोटो हे कमेंटमध्ये तुम्ही सांगा. तर राणी की वाव म्हणजे ती विहीर टाईप आहे, तर ते सुद्धा जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट करण्यात आले. कितीच्या नोटेवर हे चित्र आहे हे सांगा. नेक्स्ट, बिहारमध्ये नालंदा विश्वविद्यापीठ म्हणजे प्राचीन काळामध्ये जे भारतात नालंदा, तक्षशिला या अशी विद्यापीठं होती, त्यापैकी नालंदा विद्यापीठाचे जे अवशेष राहिले आहेत तर ते सुद्धा जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये आहे. त्यानंतर सिक्कीममधील कांचनगंगा राष्ट्रीय उद्यान, ह्याचं लक्षात ठेवायचं काय की फक्त हेच एकमेव मिक्स्ड वर्ल्ड हेरिटेज साईट आहे. मिक्स्ड म्हणजे मिश्रित, तिथं नॅचरल पण आहे आणि मानवनिर्मित पण आहे. त्यानंतर नेक्स्ट, चंदीगडमध्ये एक वास्तुकला आहे म्हणजे एक बिल्डिंग आहे, ती एका विशिष्ट पद्धतीने बांधलेली आहे. कोणी बांधली आहे? ली कोर्बुजियर यांनी बांधली आहे. ते सुद्धा जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये. त्यानंतर भारतातील 3 शहरं सुद्धा आहेत या यादीमध्ये, त्यापैकी एक आहे गुजरातमधील अहमदाबाद शहर. त्यानंतर आहे आपल्या महाराष्ट्रामधील ही तुम्हाला जी बिल्डिंग दिसत आहे हायकोर्टची आणि आणखी मुंबई विद्यापीठाची, ती एका व्हिक्टोरियन गोथिक आणि आर्ट डेको या शैलीमध्ये बनवलेले आहेत. व्हिक्टोरियन गोथिक या शैलीमध्ये ते आपल्या महाराष्ट्रामधीलच आहे. तर त्यानंतर तुम्हाला शहर म्हटल्यापैकी अहमदाबाद नंतर जयपूर हे शहरसुद्धा जागतिक वारसा स्थळाच्या यादीत आहे, यालाच गुलाबी शहर असे म्हटले जाते. त्यानंतर आता एक महत्त्वाचं, रामप्पा मंदिर तेलंगणामध्ये. तर काकतीया वंशाचं एक राज्य होतं तेलंगणामध्ये, तर त्यांचा एका जो शिल्पकार आहे त्याने एक मंदिर बांधून दिलं होतं गणपतीचं. तर त्या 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 गणपतीच्या मंदिराला त्या राजांनी त्या शिल्पकाराचंच नाव दिलं, म्हणून त्याला रामप्पा मंदिर असे म्हणतात. रामप्पा मंदिर किंवा रुद्रेश्वर मंदिर. त्यानंतर तिसरं शहर आहे धोलावीरा शहर. हडप्पा संस्कृतीमधील एक असणारं शहर जे गुजरात राज्यामध्ये आज, त्याला सुद्धा हा दर्जा देण्यात आला आहे. नेक्स्ट, कर्नाटकमधील होयसल वंशाचं एक वास्तुशिलांचं समूह आहे, ते सुद्धा या यादीमध्ये आहे. पुन्हा रवींद्रनाथ टागोर जे होते त्यांनी पश्चिम बंगालमध्ये शांतिनिकेतन नावाची एक संस्था उभारली होती, ते सुद्धा या यादीमध्ये समाविष्ट आहे. त्यानंतर सध्या न्यूजमध्ये असलेलं आणि सर्वात लेटेस्ट ॲड झालेलं अहोम राजघराण्यातील चराईदेव मोहिदास्म ही दफनभूमी सुद्धा जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आली आहे. धन्यवाद. हा चॅप्टर ह्या तुम्हाला साईट पाठच करावं लागतील. धन्यवाद.